क्रिकेटर व माजी रणजीपटू आझिम काझी यांच्या 47 स्पोर्ट्स दालनाचे शुभारंभ. खेळाडूंना एका छताखाली सर्व स्पोर्ट्स साहित्य कमी दरात उपलब्ध. नगर शहरातील सर्जेपूर येथे कराचीवाला बेकरी समोर आझिम काझी यांच्या 47 स्पोर्ट्स या आधुनिक स्पोर्ट्स दालनाचे शुभारंभ उद्योजक नरेंद्र फिरोदिया आणि जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव गणेश गोंडाळ यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी माणिकराव विधाते सर, वसीम हुंडेकरी, भरत पवार, करीम शेठ हुंडेकरी, वनित मस्के, जुनेद शेख, मोहसिन सैफी, शाहिद काझी, सरफराज बांगडीवाले, सनित मुत्था, गौरव पितळे, सॉलोमन असलमवार, महेश गलांडे, जीवन कांबळे, अंजुम इनामदार, शब्बीर काझी, बशीर काझी आदी मान्यवर उपस्थित होते. या 47 स्पोर्ट्स दालनामध्ये क्रिकेटसह सर्व प्रकारच्या खेळाडूंना लागणारे संपूर्ण साहित्य, bat, ball, sport shoes, kit, jersey तसेच फिटनेससाठी आवश्यक वस्तू सर्व काही एकाच छताखाली कमी दरात उपलब्ध होणार आहे. उद्घाटनावेळी बोलताना उद्योजक नरेंद्र फिरोदिया म्हणाले की, आजच्या काळात युवकांमध्ये स्पोर्ट्सची आवड झपाट्याने वाढत आहे, पण दर्जेदार साहित्य मिळवण्यासाठी खेळाडूंना बाहेरच्या शहरात जावे लागते. आता 47 स्पोर्ट्समुळे नगर शहरातील खेळाडूंना कंपनीचे ब्रँडेड साहित्य अल्पदरात स्थानिक पातळीवर मिळणार आहे. हे शहरासाठी अभिमानास्पद आहे. यावेळी हुंडेकरी अकॅडमीचे प्रमुख उद्योजक करीम शेठ हुंडेकरी म्हणाले, अहिल्यानगरमध्ये क्रिकेटची परंपरा दीर्घकाळापासून समृद्ध आहे. 17-18 वर्षापूर्वी माजी आमदार कैलासवासी अरुण काका जगताप यांच्या हस्ते हुंडेकरी अकॅडमीची स्थापना झाली. या अकॅडमीतून अनेक खेळाडूंनी जिल्हा व राज्यस्तरावर नाव कमवले असून अझीम काझी हे त्यातील एक यशस्वी रणजीपटू आहेत. 47 स्पोर्ट्स दालन हे तरुण खेळाडूंसाठी प्रेरणास्थान ठरेल. तसेच अंडर 14 पासून खुल्या वयोगटापर्यंतच्या खेळाडूंसाठी अकॅडमी मार्फत दर्जेदार प्रशिक्षण सुरू आहे. माजी रणजीपटू आझिम काझी म्हणाले की, या स्पोर्ट्स दालनाच्या माध्यमातून शहरातील खेळाडूंना दर्जेदार व ब्रँडेड साहित्य कमी दरात मिळावे हा हेतू आहे. स्पोर्ट्स क्षेत्रातील तरुणांना प्रोत्साहन मिळावे हेच आमचे ध्येय असल्याची भावना व्यक्त केली. तसेच सुरू झालेले 47 स्पोर्ट्स हे केवळ एक दुकान नसून खेळ संस्कृतीला चालना देणारे एक व्यासपीठ ठरेल. आगामी काळात या माध्यमातून स्थानिक खेळाडूंना दर्जेदार साहित्य, प्रशिक्षण आणि प्रोत्साहन याचे एकत्रित केंद्र उपलब्ध होणार आहे.
आज आपल्या शहरात आमचे सर्वांचे मित्र आणि आपल्या क्रिकेटचे ज्यांनी खरोखर महाराष्ट्रात गाजवलं असे आमचे मित्र अझीम काझी यांनी 47 स्पोर्ट्स या दालनाचा आज आम्ही शुभारंभ केलं. सर्वप्रथम तर मी त्यांना आणि त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देतो. आणि क्रिकेट विश्वात रणजीमध्ये आज जो नाव अझीमनी कमवलं आहे, तसेच MPLचा विनर सुद्धा अझीमची टीम आहे. त्याच्यामुळे आपल्याला गर्व वाटतो की आपल्या शहरातला एक प्लेअर आज रणजीमध्ये आणि इतर उंचीत गेलेला आहे. मी त्यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. अशीच त्यांची प्रगती व्हावी ही प्रार्थना करतो. धन्यवाद.
अहिल्यानगरमध्ये 47 कंपनीचा दुकानाचा उद्घाटन माननीय अझीम काझी, जे क्रिकेट महाराष्ट्राचे नगरमध्ये निवडून आलेले आहे रणजी ट्रॉफीमध्ये आणि पुण्याचे नौशाद सर हा माझ्या बरोबर उभा राहिलेले आहे. अहिल्यानगरचा इतिहास असा आहे की क्रिकेट अकॅडमी जे सुरू झालेली आहे नगर पासून ते हुंडेकरी अकॅडमीमधून सुरू झालेली आहे. आज 17 ते 18 वर्ष झालेले आहे. हा सुरुवात स्वर्गवासी आणि अरुण काका यांच्या हस्ते सुरुवात झालेली होती आणि आज क्रिकेट आणि बाकीचे फुटबॉल असो, कोणताही गेम असो, प्रत्येक गेमामध्ये नगरचा एक इतिहास रचलेला आहे. अझीम काझी एक महाराष्ट्रामध्ये रणजी ट्रॉफी मध्ये आता खेळत आहे आणि यांच्या बरोबर आलेले पाहुणे पुण्याचे ते पण आहे आणि नगरचे अजून 2-3 हुंडेकरी अकॅडमीचे रणजीत मध्ये खेळत आहे. आता आज बी अंडर 14, अंडर 20 मध्ये जे आमचे खिलाडी आहे, जे हुंडेकरी अकॅडमीमध्ये जे सरफराज बांगडीवाले ते ट्रेनिंग देत आहे, तरी चांगला इथं रिस्पॉन्स आहे. आणि हा जे दलचा उद्घाटन झालेला आहे 47चा, तर याच्यामध्ये जे मटेरियल आलेलं आहे, जे नामांकित कंपनीचा जे ओरिजिनल जे असतात, ते मेन ब्रँड जे असतात ते कंपनीचा समजा स्पोर्ट क्लबचा जेवढे बी ड्रेस म्हणा, फुटबॉल म्हणा, क्रिकेट म्हणा, बाकीचे गोष्ट समजा ओरिजिनल आपल्याला हा दलात. आणि एक सर्जेपुरा एक असा मार्केट झाला एक मार्केटमध्ये ते एक नगरचा सेंटर पॉईंट झालेला आहे. तरी काझी साहेब आणि त्यांच्या फॅमिलीला मी शुभेच्छा देत आहे आणि माझ्या त्यांच्या फॅमिलीला शुभेच्छा. Thank you.
आज आपल्या शहरामध्ये महाराष्ट्र रणजीमध्ये खेळणारा आणि हुंडेकरी अकॅडमीचा आणि आपल्या जिल्हा क्रिकेट संघटनेचा खेळाडू अझीम काझी व त्याच्या फॅमिलीने आज या भागामध्ये जे स्पोर्ट्सचं दुकान सुरू केलेलं आहे, 47 स्पोर्ट्स, या दुकानाच्या खरं तर आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
खरं तर आज नगर शहरामध्ये खरं याची गरज आहे की जे खेळाडू स्पोर्ट्समध्ये असतात त्याने सुद्धा खेळत असताना सुद्धा आपल्या नंतरच्या पुढच्या पिढीला काय काय आवश्यक असणाऱ्या किट्स असतात ती पुरवण्याचं काम खरं तर करणं गरजेचं असतं. कारण आज मार्केटमध्ये आपण पाहिलं तर त्याच्या किमतीचा आपल्याला अंदाज नसतो, परंतु तो खेळाडू जो असतो त्याला ती किंमत माहीत असल्यामुळं योग्य त्या किमतीला खरं तर त्या ठिकाणी या वस्तू दिल्या जात असतात. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी मी जिल्हा क्रिकेट संघटनेच्या वतीने या ठिकाणी अजीमचं या ठिकाणी कौतुक करेल की त्यांनी या नगर शहरामध्ये अशा प्रकारचं स्पोर्ट्स शूजचं दालन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्याला मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय संग्रामभाई जगताप यांच्या वतीने सुद्धा त्याच्या या नवीन व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि निश्चितच या व्यवसायामध्ये तो मोठी भरारी घेईल आणि त्याचबरोबर त्याचासुद्धा भविष्यकाळ हा निश्चित उज्ज्वल आहे. त्याच्या कुटुंबामध्ये जे बी खेळाडू असतील, जे सदस्य असतील, ते जे क्रिकेट खेळतात त्यांना सुद्धा मी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि त्याचे खरं तर कोच जे आहेत त्या कोचला सुद्धा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. निश्चित प्रेरणा ही सरफराजची असणार आहे त्याच्या मागे, त्यामुळे सरफराजला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
आज ahmednagar डिस्ट्रिक्ट में हम लोग ने आज स्पोर्ट्स में जो सबसे बड़ा स्पोर्ट्स शॉप आज ओपन किया है, 47 स्पोर्ट्स। मैं खुद एक रणजी ट्रॉफी प्लेयर हूँ, ahmednagar से रिप्रेजेंट करता हूँ। तो मेरा एक ही था कि क्रिकेट में जो इक्विपमेंट, जो प्लेयर्स नगर से इतने अच्छे अच्छे प्लेयर्स है, वो इक्विपमेंट नहीं मिलता, वो क्वालिटी का स्टफ नहीं मिलता है। तो वही मैंने ट्राई किया कि बेस्ट उनको वो क्वालिटी का स्टफ मिले, हर एक चीज़ मिले जो क्रिकेट में उनको जो नीड है, जो बेसिक नीड रहती है क्रिकेट प्लेयर की, कि उनको बैट अच्छे रहे, बॉल अच्छे मिले, अदर इक्विपमेंट अच्छे मिले, गियर्स अच्छे मिले। तो मेरा वही एक ये प्लान था कि जितना हो सके बेस्ट में हम अपने डिस्ट्रिक्ट में है नहीं, तो जितना हो सके बेस्ट अपने डिस्ट्रिक्ट में वो प्रोवाइड करें। प्लेयर्स की जो हर नीड पूरी हुए, हर एक क्वालिटी अदर स्पोर्ट्स में भी हम लोग ने रखा है सब चीज़, फुटबॉल में बैडमिंटन, वॉलीबॉल सब रखा है। तो जितना और सके ट्राई कर रहे कि जो जो चीज़ें प्लेयर्स को मिलना चाहिए कि अच्छे वे में मिलना चाहिए, अच्छे रेट में। कभी कभी कुछ कुछ चीज़ें बहुत एक्सपेंसिव होती है, तो हम लोग ने वही ट्राई किया कि इधर जो पूना मुंबई जाके लोग शॉपिंग करते हैं तो वो सब इधर प्रोवाइड हो, उनके ट्रैवलिंग भी बचे और वो सब क्वालिटी का स्टफ इधर मिले उनको।
आज अहिल्यानगर में 47 स्पोर्ट्स अजीम काजी के उद्घाटन किया है. तो जैसे कि आपको सब लोग को पता है, अहिल्यानगर से अजीम काजी ने बहुत बड़ा नाम किया है क्रिकेट में. रणजी ट्रॉफी हो, मुश्ताक अली ट्रॉफी हो, विजय हजारे ट्रॉफी हो या और भी कोई मैचेस हो, हमेशा से अच्छा परफॉर्मेंस दिया है और अपना बेस्ट दिया है. तो ये शॉप में भी मैं सबको बोलूंगा कि यहाँ पे हर एक चीज, हर एक स्पोर्ट्स की बेस्ट मिलने वाली है और आप लोग यहाँ पे आए और आपको अच्छा खासा डिस्काउंट मिलेगा और जो भी चीज आपके रिक्वायरमेंट की रहेगी वो अवेलेबल होगी. तो फिर से शुभकामनाएं और मैं ऑल the best बोलूंगा पूरी टीम को और दुआ करूंगा कि ये शॉप भी इनके क्रिकेट की पारी की तरह बहुत सक्सेसफुल हो.